दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरसह राज्यभरामध्ये उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. उष्णतेच्या लाटेचा फटका सामान्य नागरिकांना बसत आहे. वाढत्या तापमानामुळे राज्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील निमखेडी बसस्थानकामध्ये विश्रांती घेत असलेल्या एका तरुणाचा उष्णतेमुळे मृत्यू झालाय. अमोल दामोदर बावस्कर, वय 25 असं या तरुणाचं नाव आहे. तीव्र उष्णतेच्या झळा सहन न झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान राज्यामध्ये तापमान झपाट्यानं वाढत आहे. उन्हाच्या कडाक्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं आता अवघड झालंय. तापमानाचा वाढता प्रभाव लक्षात घेऊन आरोग्य विभागानं नागरिकांसाठी काही सूचना दिल्या आहेत. उन्हाच्या तीव्रतेपासून बचाव करण्यासाठी शक्यतो दुपारच्या वेळेत घराबाहेर पडणं टाळावं. हलका आणि पांढऱ्या रंगाचा कपडा परिधान करावा आणि भरपूर पाणी प्यावं, असं आरोग्य तज्ज्ञांचं मत आहे. उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी प्रत्येकानं आवश्यक खबरदारी घेणं गरजेचं आहे. आरोग्य तज्ज्ञांच्या मते उष्णतेच्या लाटेमुळे पाणी कमी होणं, डिहायड्रेशन, चक्कर येणं, डोकेदुखी आणि उष्माघात यासारख्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. नागरिकांनी भर दुपारी घराबाहेर पडताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.